नामांकित व्यावसायिकाचा खून करण्याचा प्रयत्न करून फरार असणारा आरोपीत karad डीबीच्या जाळ्यात. सदरचा आरोपीत हा गेल्या 4 महिन्यांपासून होता फरार. या अगोदर पोलिसांनी तिघांना तात्काळ अटक केली होती, परंतु मुख्य आरोपीत हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदरचा आरोपीत हा karad शहर परिसराच्या आजूबाजूस छुप्या स्वरूपात वावरत असल्याची माहिती गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख police उपनिरीक्षक राज डांगे यांनी प्राप्त करून फरार आरोपीत नामे कमर अली वाईद मुतवली, वय वर्ष 28, राहणार 190 गुरुवार पेठ, karad, तालुका karad, जिल्हा सातारा यास पाठलाग करून अटक केली आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की karad शहरालगत असलेल्या सॅफ्रॉन हॉटेलजवळ जुन्या जमिनीचा वाद उफाळून एका नामांकित व्यावसायिकास जीवे मारण्याचा प्रयत्न करून आरोपी ते फरारच झाले होते. सदरबाबत karad शहर police ठाण्यात दोन्ही गटाने परस्पर विरोधी तक्रारी दिल्या होत्या. जमिनीचा वाद हा वर्षानुवर्षे जुना असल्या कारणाने त्यातून पुन्हा गंभीर गुन्हा घडण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून सदर police उपनिरीक्षक राज डांगे यांनी नमूद घटनेतील 3 आरोपितांना तात्काळ अटक केली होती, परंतु मुख्य आरोपी हा गुन्हा घडलेपासून फरार होता. सदरची कामगिरी माननीय police अधीक्षक समीर शेख सातारा, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल सातारा, police उपअधीक्षक अमोल ठाकूर karad, karad शहर police ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी police उपनिरीक्षक राज डांगे, प्रवीण जाधव, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, police हवालदार शशी काळे, police नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, सोनाली पिसाळ यांनी केली आहे.